हे बघा, मस्त गोल गरगरीत आपला शेंगदाणा लाडू इथे तयार झालेला आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, मस्त सकाळ झालेली आहे. आमच्याकडे ना लाईट गेलेला आहे, घरामध्ये खूप अंधार अंधार आहे ना, म्हणून मग मी दरवाजामध्ये येऊन तुम्हाला गुड मॉर्निंग बोलते आणि व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर आज मी ना मस्त शेंगदाणा लाडू बनवणार आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत आहे की ताई शेंगदाणा लाडूची रेसिपी पण दाखवा, म्हणून म्हटलं चला तुम्हाला रेसिपी दाखवते आणि सकाळची थोडीफार कामं आहे ती पण आवरते. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता बघा. चला, तर इथं मी ना शेंगदाणे काढून घेतलेले, एकदम मोठे किंवा खूप जास्त बारीक शेंगदाणा नाही घ्यायचा, असा मीडियम आकाराचा शेंगदाणा वापरायचा लाडूसाठी किंवा कोणत्याही रेसिपीसाठी. आणि इथे घेतला आहे हा गूळ, जो मी लाडूसाठी वापरत असते, देशी गूळ. हा खूप गोड आहे गोडीला, तर हा पण आपण मोजूनच घेणार आहोत एक किलो शेंगदाण्यासाठी. तर हे बघा, हा पूर्ण एक किलो नाही आहे, हा फक्त नऊशेच ग्रॅम आहे, नऊशे वीस, पूर्ण एक के जी नाही आहे हा. चला, फक्त नऊशे ग्रॅम गूळ आहे. तर यातला आहे ना आपण आठशेच घेऊ किंवा सातशे, म्हणजे आपल्याला एक किलो शेंगदाण्यासाठी ना पाऊण किलो गूळ लागेल, साडेसातशे ते आठशे. तर आपण हा मोजून घेऊ फोडून. शेंगदाण्याची लाडूची ऑर्डर आहेच, तर म्हटलं एक किलोच्या प्रमाणामध्येच रेसिपी शेअर करावी, म्हणजे तुम्हाला प्रमाण पण कळेल. आणि तुम्ही म्हणाल की वाटीच्या साहाय्याने पण सांगा, तर तसंही मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर आधी ना शेंगदाणे मस्त खरपूस भाजून घेऊ लाईट येईपर्यंत, कारण लाईट नाही तर शेंगदाणे मस्त भाजू, कारण त्याला पण बराच वेळ लागतो, जवळपास अर्धा तास तरी लागतो. शेंगदाणे पूर्ण मीडियम ते लो फ्लेमवरतीच भाजायचे असतात, हाय फ्लेमवरती भाजायचे नसतात. आणि भाजताना आहे ना एखादी जाडबुडाची कढई घेऊ आपण. शेगडीवरती शेंगदाणे भाजताय तोपर्यंत इथे मी गूळ पण बारीक करून घेते. सुरीने कापून घ्या किंवा मग फोडून घेतला ना तरी पण चालेल मुसळीने. तर हे बघा, डब्यामध्ये मी गूळ मोजून घेतला, डब्याचं वजन मायनस केलं आणि गूळ मी इथे आठशे घेतलेला आहे एक किलो शेंगदाण्यासाठी.
बारीक केलेला गूळ मी काढून घेते एका बाउलमध्ये. गूळ कापायला ना वेळ लागला असता, त्यामुळे म्हटलं असं कुठूनच घेऊ, दगडी खलबत्त्यानेच कुटते मी. हे बघा, इथे सर्व गूळ मी ना बारीक करून घेतला आणि शेंगदाणे पण भाजताय हळूहळू, कारण त्याला आहे ना मंद गॅसवरतीच ठेवलेलं आहे मी, खूप जास्त मीडियम किंवा हाय फ्लेमवरती नाही भाजत आहे. लाईट पण आले आहे आमच्याकडे आता. आमच्याकडे ना शनिवारी लाईट जातात, दहाला अकराला गेल्यानंतर संध्याकाळी सहालाच येतात, पण आज शुक्रवार आहे तर लवकर लाईट आली. शेंगदाणे भाजत असताना आहे ना ते असे तडकले जातात, त्यातून आवाज येतो आणि शेंगदाण्याची टलफर पण आहे ना थोडीशी सैल व्हायला लागते. मंद गॅसवरतीच मी पूर्ण शेंगदाणे भाजते, अधून मधून सारखी हलवते, कुठेही मीडियम गॅस केला नाही किंवा मोठा केला नाहीये. तर मी गूळ पण बारीक करून घेतला, अजून एक दोन काम होती ती पण केली आणि शेंगदाणे पण बघते एकसारखे हलवल्यामुळे काय होतं, सर्व बाजूनी शेंगदाणा छान मस्त खरपूस भाजला जातो, त्यामुळे लाडू पण खायला खूप रुचकर लागतात आणि टेस्टी बनतात, बरेच दिवस ते टिकतात पण. आता शेंगदाणा लाडू बनवण्याच्या बऱ्याच वेगळ्या वेगळ्या पद्धती आहे. मी माझ्या सुवर्णास किचन चॅनलवरती रेसिपी पण टाकलेली आहे शेंगदाणा लाडू कसे बनवावा, तर त्यात जरा पद्धत वेगळी आहे आणि आता जी मी पद्धत वापरते ना ती तुम्हाला आज दाखवते. बरेच वेळेस आपण कच्चा गूळ शेंगदाण्यामध्ये टाकतो आणि मिक्सरला फिरवून घेतो, पण आता मी कच्चा गूळ वापरतच नाही, कारण त्यामुळे लाडू खूप दिवस ते टिकत नाही, आतमधून थोडेसे ओलसर होतात आणि आंबट होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे मी गूळ आहे ना शिजवून घेते तुपामध्ये, तर मी ते तुम्हाला पुढे दाखवते किती तूप घ्यायचं. खूप जास्त तूप तेल लागत नाही, तेल तर मी टाकतच नाही, तुपातच मी गूळ शिजवते, पण खूप जास्त नाही, पण थोडंसं तूप, कारण तुपामुळे ना लाडूला अजून पण छान टेस्ट येते आणि शेंगदाणा लाडू खरंच आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण शेंगदाण्यामध्ये भरपूर कॅल्शियम, प्रोटीन, फायबर, आयर्न असतं, त्यातून ई व्हिटॅमिन पण मिळतं आपल्या स्किनसाठी चांगले असतात शेंगदाणे, त्वचा चमकदार होते आणि रक्तवाढीस किंवा मासिक पाळीमध्ये स्त्रियांना बरेच प्रॉब्लेम असतात, तर त्यावेळेस पण शेंगदाणा लाडू खाल्ला तर खरंच फायदा होतो. त्याचबरोबर आपली तब्येत बारीक असेल किंवा वजन वाढत नसेल तर रोज एक शेंगदाणा लाडू खायचा, वजन पण वाढेल तुमचं आणि बरेच आजार त्यामुळे दूर होतात. जसं हृदय हृदयाचे काही आजार असेल तर ते पण दूर होतात.
हाडे दात मजबूत होतात, रक्त पण वाढतं शेंगदाणा लाडू खाल्ल्यामुळे. पण खूप प्रमाणाच्या बाहेर शेंगदाणा लाडू खायचा नाही, रोज फक्त एकच खायचा छोटासा लाडू, कारण खूप जास्त शेंगदाणा लाडू खाल्ल्यामुळे पित्त होण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे कोणती पण वस्तू किंवा पदार्थ खाताना तो मर्यादा मध्येच खायचा असतो. आपण खूप जास्त मर्यादापेक्षा जास्त खाल्ला तर मग त्याचे आपल्याला दुष्परिणाम दिसून येतात. म्हणून मग शेंगदाणा लाडू सुद्धा रोज फक्त एकच खायचा आहे. तर छान मस्त आता इथे खरपूस असे शेंगदाणे भाजले. जवळपास आहे ना अर्धा ते पाऊण तास लागतो पूर्ण शेंगदाणे भाजायला. तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजता भाजता दुसरे चार कामही करू शकतो. तर इथे मी आता शेंगदाणे भाजत आलेलेच आहे, पण अजून थोडेसे पाच एक मिनिटं ठेव ठेवते. आणि शेंगदाणे भाजल्यानंतर आहे ना एखाद्या मोठ्या कॉटनच्या कापडी पिशवीमध्ये घालायचे आणि चांगले कपडे आपटतो तसे आपटायचे, म्हणजे ते ना मोकळे होतात पटकन, टलफर त्याची मोकळी होऊन छान शेंगदाणे तयार होतात. तर मला ही ट्रिक एका ताईंनीच सांगितलेली मागच्या वर्षी, तेव्हापासून मी तीच फॉलो करते. रोज एवढे सारे शेंगदाणे भाजावे लागतात ना, मग तसंच करते मी. आणि तिळाचे आपले मेथीचे सर्व काही लाडू आज पण बनवायचे आम्हाला. एक एक लाडूची रेसिपी मी तुम्हाला डिटेलमध्ये नक्की शेअर करेन. तर आज शेंगदाणा लाडू बनवते, तर पूर्ण रेसिपी बघा. तर आता व्यवस्थित थोडेसे छान मस्त होत आले. एखादा खाऊन बघायचा, म्हणजे कडक झालाय की कच्चा आहे बघ, म्हणजे समजतो आपल्याला. हम्म बऱ्यापैकी छान मस्त आतपर्यंत शिजले. खाताना ओलसर किंवा असा खूप जास्त नरम लागला नाही पाहिजे शेंगदाणा. आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर अजून ते कडक होतात. तर मी आता गॅस बंद करते. हे बघ छान मस्त भाजले गेले आणि शेंगदाणे असे तडकले पण गेले. हे बघा तडकले गेलेले आणि त्याची टलफर पण अशी सैल झालेली आहे. गरम कढईमध्ये ना पाच दहा मिनिटं असेच ठेवायचे, म्हणजे कढई गरम असल्यामुळे ते अजून छान मस्त खरपूस होतात. गॅस बंद केल्यानंतर लगेच काढून नाही घ्यायचे, थोडेसे आपण कढईमध्येच ठेवू पाच ते दहा मिनिटं. गॅस बंद केल्यानंतर पाच मिनिटं मी शेंगदाणे कढईमध्येच ठेवले. त्यानंतर आता सुपामध्ये काढून घेते. सुपामध्ये शेंगदाणे घसरले तरी पण त्याची टलफरे निघून जातात. अशा प्रकारे आपण हाताच्या तळव्याने जर घसरले तर त्याची टलफरं सहज निघून जातात. आणि शेंगदाण्यामध्ये काही एखादा शेंगदाणा खराब असला तर तोही काढून टाकायचा. आता इथे मी पिशवीमध्ये सर्व शेंगदाणे टाकलेले आणि कपडे धोपटतो तसे आपल्याला हे पाच सहा वेळेस धोपटायचे. तर अशा प्रकारे मी किचन ओट्यावरतीच धोपटले आणि आता हे पुन्हा आपण सुपामध्ये काढून घेऊ. तर बऱ्यापैकी शेंगदाणे छान मोकळे होतात, खूप जास्त आपल्याला याला घसरावं लागत नाही. तर हे बघा हाताने छान असे चोळून घ्यायचे आणि पूर्णच टलफरं गेली पाहिजे असं काही नाही. शेंगदाण्याच्या टलफरमध्ये पण जीवनसत्व असतं, थोडेफार असले तर राहू द्यायचे. आता घोळून घोळून पुढचे जे चांगले शेंगदाणे ना ते सर्व काही मी एका मोठ्या भांड्यात काढून घेते, कारण शेंगदाण्याचा जो बारीक कण असतो ना आतमधला तो कधीच घ्यायचा नाही, त्यामुळे आपले लाडू आहे ना कडवट होतील. कारण तुम्हाला मी दाखवते, तर हे मागे राहिलेले आहे ना जे बारीक बारीक कण ते आहे ना फेकून द्यायचे, हे कधीच घ्यायचे नाही, याने ना लाडू कडवट होतो, म्हणजे हे कडू लागतात थोडेसे, तर हे दाणे फेकून द्यायचे.
हे सर्व काही शेंगदाणे आता इथे मी ना छान तयार करून घेतले. थोडीफार टलफरं राहिली ना तर राहू द्यायची, पूर्ण काही काढायची गरज नाही आहे. आणि इकडे मी आता पुन्हा कढई ठेवलेली आहे. तीन चमचे साजूक तूप टाकले मी कढईमध्ये. हे बघा गूळ छान मस्त असा मेल्ट होतोय. एकदम बारीक गॅस केलेला आहे मी. बारीक गॅसवरती ना गूळ छान असा शिजू द्यायचा आहे. सर्व काही गुळाच्या गुठळ्या आहे ना त्या मोडल्या पाहिजे. आणि इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे. हे बघा इथे मी कसे केलेले अशा प्रकारे. इथं मी हा थोडासा शंभर ग्रॅम गूळ आहे ना काढून घेतला आणि हा आहे ना सातशे ग्रॅम टाकला आहे. एक किलो शेंगदाण्यासाठी पाऊण किलो गूळ, कारण मला असं वाटलं की खूप जास्त गोड होतील म्हणून मी शंभर ग्रॅम गूळ काढून घेतला आणि सातशेच तिथे चाचणी करते गुळाची थोडीशी. आणि हे सर्व काही दळून घेतलं शेंगदाणा, कारण खूप जास्त गोड पण नकोय लाडू, प्रमाणामध्येच पाहिजे. तुम्हाला जर वाटलं थोडंसं गोड पाहिजे तर गूळ घाला आठशे, नाहीतर मग सातशे घाला. बरेच जण एक किलोला एक किलो गूळ घालतात, पण ते खूप जास्त गोड होऊन जातील. मस्त मेल्ट झालेला आहे गूळ, पण अजून आहे ना हा शिजला नाहीये. थोडासा असा वरती फुगून आला की मग गॅस बंद करायचा आहे. मी आता थोडासा वाढवते गॅस, मिडियम करते थोडा.
पाच एक मिनटं गूळ आहे ना छान तुपामध्ये शिजू द्यायचा. थोडासा गूळ असा वरती यायला लागला की गॅस बंद करून टाकायचा. खूप जास्त गूळ इथे शिजवायचा नाही, नाहीतर मग तो कडक होईल. आता आपल्याला पुढची प्रोसेस फटाफट करायची आहे. तर बारीक केलेल्या शेंगदाण्यावरती गुळाची चाचणी घालून घ्यायची. तर हे सर्व काही एकदम फास्ट करायचं आहे. संपूर्ण गूळ इथे मी घालून घेतला. आता आपल्याला उलटणीने फटाफट हे ना एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने अजिबात करू नका, नाहीतर हाताला चटका बसेल, कारण गूळ आहे ना खूप जास्त गरम असतो. थोडा वेळ असंच आपल्याला उलटणीनेच एकत्र करून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण कोमट झालं की मग हाताने करा. तर हे बघा गूळ आणि शेंगदाण्याचा चुरा जो आहे तो सर्व काही आपण
एकत्र एकजीव करून घेतला आहे.
असं मी मिक्स करून घेतलंय आणि आता आपल्याला पुन्हा हे चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथे ना असं फिरवून घेतलं. हे बघा, याचा आहे ना लाडू सहज वळला जातो. हे बघा, एका हाताने सुद्धा आपण लाडू तयार करू शकतो मस्त. तर आता मी हे सर्व काही ना आधी बारीक करून घेते मिक्सरला. तर हे बघा, सर्व काही मी आता आहे ना इथे मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आणि मी थोडंसं खाऊन पण बघितलं, कारण गूळ आणि शेंगदाणे आपण ज्या मापात मोजून घेतले ना त्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, एकदम बरोबर आहे. खूप जास्त गोड पण नाही आणि खूप फिक्काही नाही, अशा प्रमाणामध्ये आपण गूळ वापरला आहे. हे बघा, मस्त गोल गरगरीत आपला शेंगदाणा लाडू इथे तयार झालेला आहे. आणि हे बघा, इतकी मस्त त्याला चकाकी आलेली आहे, खूप भारी दिसतोय ना. वळायला अगदी सोपे जातात ते, जास्त वेळ पण लागला नाही, खूप मस्त आहे. तर नक्की करून बघा.
अशाच प्रकारे एकसारखे आपल्याला छोट्या आकारामध्ये गूळ शेंगदाण्याचे लाडू वळून घ्यायचे, बांधून घ्यायचे. तर मी खाली बसूनच बांधून घेतले, कारण किचन ओट्यावरती बराच वेळ लागला असता.
मस्त झाले आज आपले गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर संपूर्ण रेसिपी तुम्हाला रेसिपी किचन चॅनलवर पण येईल आणि शॉर्टवरती रील पण येईल, तर नक्की बघा. आणि तुम्हाला जर हे लाडू ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवरती इथे तुम्हाला नंबर दिसतोय, त्यावरती मेसेज करा. आपल्याकडे खारी खोबऱ्याचे म्हणजे डिंकाचे, मेथी घालून आणि ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू, सर्व लाडू मिळतील. तर मेसेज केल्यानंतर तुम्हाला आहे ना लिस्ट पाठवली जाईल, त्यामध्ये याचे सर्व लाडूंचे भाव रेट पण कळतील, त्यानुसार तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे बघा, खूप भारी दिसतंय ना शेंगदाणा लाडू, तर नक्की करून बघा. आणि रेसिपी किचन चॅनलवरती माझ्या सर्व रेसिपीज आहे, याची पण रेसिपी मी टाकणार आहे, तर तिथेही तुम्ही बघू शकता. चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.